प्रतिक्रिया आपण पाहत होतो आणि साडेसहाशे मतांनी माझा पराभव झाला असं सिसोदिया म्हणाले. आपला मोठा धक्का बसतोय, केजरीवाल अजूनही पिछाडीवर आहेत. नवी दिल्लीतनं मोठी अपडेट पाहायला मिळते, अरविंद केजरीवाल पिछाडीवर असल्याचं आणि मतांची पिछाडी आकडा वाढतोय. दोन हजार एकशे नव्वद मतांनी आता केजरीवाल पिछाडीवर गेलेत. त्यामुळे केजरीवालांसाठी मोठा धक्का आहे, आपसाठी मोठा धक्का आहे. जे अरविंद केजरीवाल अगदी घरोघरी जायचंय आणि मी प्रामाणिक आहे हे मी सिद्ध करीन असं चॅलेंज त्यांनी दिलं होतं, असा अरविंद केजरीवाल यांनी प्रचार केला होता, तेच केजरीवाल त्यांना दिल्लीनी नाकारल्याचं पाहायला मिळतंय, कारण केजरीवाल दोन हजार एकशे नव्वद मतांनी पिछाडीवर आहेत. दारू घोटाळ्यात केजरीवाल तुरुंगवास त्यांना जावं लागलं तुरुंगात आणि त्यानंतर आपच्या सत्तेला देखील सुरुंग लागताना पाहायला मिळतंय. त्यामुळे तुरुंगवारी ते सत्तेला लागलेला सुरुंग ही सध्याची दिल्लीतली परिस्थिती आहे, आपची परिस्थिती आहे. त्यामुळे दिल्ली भाजपची आहे हे स्पष्ट होत आहे. भाजपच्या आघाडीत वाढ होताना पाहायला मिळते. अठ्ठेचाळीस जागांवर आता भाजप आघाडीवर आहे. आणि थेट जाऊयात बित्तम बातमी क्षणाक्षणाचा अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवतात माझा सहकारी प्रमोद जगताप दिल्लीतून. थेट दिल्लीत जाऊयात. प्रमोद, आघाडी वाढतीये एकीकडे भाजपची तर तिथे पिछाट होतीये आपची. केजरीवाल स्वतः पिछाडीवर आहेत, आतिशी पिछाडीवर आहेत, सिसोदियांचा पराभव झालाय, दिग्गज जवळपास पराभूत झालेत.
तन तन्मय आपला घरघर लागलेले आहे असं आपल्याला एक प्रकारे म्हणता येईल, कारण आम आदमी पक्षाचे जे प्रमुख नेते होते ते काही नेते पिछाडीवरती आहेत, तर मनोज सिसो मनीष सिसोदिया यांच्यासारखा आम आदमी पक्षाचा मोठा नेता या निवडणुकीमध्ये पराभूत झालेला आहे. भारतीय जनता पार्टीचा आकडा वाढताना बघायला मिळतोय. खरं तर मी भाजपच्या कार्यालयाबाहेर आहे सध्या. मी अगोदर पहिला तन्मय भाजपच्या कार्यालयाबाहेरचा माहोल दाखवतो. जेव्हापासून भारतीय जनता पार्टीला आघाडी मिळायला लागली तेव्हापासून भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाबाहेर कार्यकर्त्यांची मोठी गर्दी जमल्याचं बघायला मिळालेलं होतं. ढोल ताशांच्या गजरामध्ये वाजत गाजत फटाक्यांची आतिषबाजी, घोषणा, या सगळा माहोल भाजपचं जे पंडित पंत मार्गावरील कार्यालय आहे त्या कार्यालयाबाहेर बघायला मिळतं आपल्याला. खरं तर भारतीय जनता पार्टीला यश मिळालं ते यश खूप मोठं आहे. म्हणजे आता जी सध्या आकडे आपण बघतोय तन्मय, त्या आकड्यामध्ये अठ्ठेचाळीसचा आकडा भारतीय जनता पार्टीनं पार केल्याचं बघायला मिळतंय. असं असताना भाजपचं हे यश खूप मोठं आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीला यश मिळेल अशा पद्धतीची माहिती एक्झिट पोलमधनं देखील दिली गेलेली होती.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.